मी पिंपळगाव हंडे, बार्शी टाकळी तालुका, आणि बाळासाहेबाचा जे नामांकन अर्ज भरायचा होता त्यानिमित्त मी आलेलो आहे आणि माझ्या सोबत माझे सहकारी हे सर्व इतर धर्मीय आहेत, मुसलमान आहे, अ, कुणबी आहे, माळी आहे, हे आमची सर्व टीम आलेली आहे.
सर्व समाजाचे उमे- जे मतदार आहेत, नागरिक आहेत, ते बाळासाहेबांच्या नामांकनाला आले, तर काय कारण आहे याचं?
त्याचं कारण असं आहे की सत्तेमध्ये प्रत्येकाला बाळासाहेब हे प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न करतात. दोन हजार एकोणीसला पण पाहिलं की सर्व समाजाच्या लोकांना, सर्व धर्मीय लोकांना लोकसभेचे तिकीट वाटप केले, पण इतर पक्षामध्ये तसं होत नाही. आज जर पाहिलं तर बंजारा समाजाला एकाही प्रस्थापित पक्षाने तिकीट दिले नाही किंवा मुस्लिम धर्मियांना पण दिलेलं नाही, पण बाळासाहेब आंबेडकरांनी सर्व अठरा पगड जातींना घेऊन तिकीटं दिलीत. त्यामुळे स-, सर्व समावेशक समाजाला दिल्यामुळे अकोल्यामध्ये बाळासाहेबासोबत सर्व समाज, सर्व धर्माचे लोक आहेत. त्यामुळे दोन हजार चोवीसला बाळासाहेब आंबेडकर नक्की खासदार होतील असं आमच्या सर्व कार्यकर्त्यांना वाटते.
अकोल्यामध्ये भाजपचे वीस वर्ष खासदार, केंद्रात सरकार, राज्यातही सरकार, तर विकास झालाय का?
विकासाच्या दृष्टीने तर काहीच वाटत नाही. इथं सर्वात जास्त जात फॅक्टर चालल्यामुळे विकास तर काही दिसत नाही. म्हणजे तो खासदार होता तो कोणा गावात गेलेले नाही आहे आणि कुठंच नाही. पण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांकडे सत्ता नसताना जिल्हा परिषदेच्या छोट्या सत्तेमुळे सुद्धा पण आमच्या गावापर्यंत रस्ता आहे, जिल्हा परिषदच्या शाळा आहे, शेतकऱ्यांना बी बियाणे आहेत आणि सर्व समाजाच्या वंचित घटकाला जिल्हा परिषदमध्ये सत्तेच्या खुर्चीपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न जर कोणी केला असेल तर ते वंचित बहुजन आघाडीनं केलेला आहे. त्यामुळे सर्व लोक यावेळेस तरी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसोबत आहेत.
पण प्रत्येक वेळेस काँग्रेस उमेदवार होते बाळासाहेबांच्या विरोधामध्ये, तर यावेळेस सात जागा बिन शर्त आम्ही पाठिंबा देतोय असं काँग्रेस सांगितलंय, आम्ही सामील होतो असंही सांगितलंय, पण काँग्रेसकडून महाविकास आघाडीकडून सामील करून घेतले जात नाहीत. मग काय असे कारण आहेत की बाळासाहेब नको वाटते त्यांना?
हे बघा सर, सर्वात जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे की इथच्या काँग्रेस, इथच्या बी जे पी, इथच्या शिवसेनेला आपलं म्हणजे वंचिताचं नेतृत्वच पाहिजे नाही. प्रत्येक वेळेस यांनी जो विचार केला की वंचिताचे जे लोक आहेत, वंचित जे आहे यांना वंचित ठेवण्याचा आणि आपला जो लीडर आहे त्या लीडरला मागं ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हाच एक प्रयत्न काँग्रेसने यावर्षी पण केला, उद्धव ठा-, ठाकरे साहेबांनी पण केला, शरद पवारांनी पण हाच प्रयत्न केलेला आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना सत्तेपर्यंत पोचू द्यायचं नाही आणि बहुजनांच्या अधिकारासाठी लढू द्यायचं नाही. कारण इथच्या लोकांना फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच संसदेमध्ये नको हे असं आज तरी असं या चित्रावरून वाटत आहे. जर त्यांना वाटत असतं की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर बा सत्तेमध्ये पाहिजेत तर ते नक्कीच अकोल्यामध्ये तरी काँग्रेस पाठिंबा दिला असता, पण तसं त्यांना करता आलं नाही. आपण असं समजून घ्यायला हरकत नाही. इथच्या मतदारांनी पण समजलं की इथची काँग्रेस ही आता काँग्रेस राहिलेली नाही, ही सर्व बी जे पीची बी टीम झालेली आहे.